तर आपण Flipkart वरून एक ऑर्डर मागवली होती. फायनली Flipkart वाला आलाय, चेक करूया आपण आता आणलाय की नाही. फायनली मोबाईलचा सेटअप झालेला आहे. चला तर आपण आता जाऊया. नमस्कार मंडळी, स्वागत करतोय नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, खूप दिवस झाले व्हिडिओ शूट करायला टाईम भेटला नाही, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि तर मंडळी, आज आपले असा व्हिडिओ आहे, तर आपण Flipkart वरून एक ऑर्डर मागवली होती, वस्तू मागवलं आहे, 1K subscribers complete झाले म्हणून. तर आता बघूया किती आले की नाही, नक्की माहीत नाही. मला एक सांगितलं होतं, कॉल आला होता Flipkart चा की ऑर्डर तुमची आलेली आहे. आणि मला मगाशीच 10 मिनटापूर्वी मेसेज आला होता की ऑर्डर डिले झाले आहे. सो आपण चेक करूया. आणि आता पण आपण आहोत कर्नाटकमध्ये, एकदम मजबूतवाला पाऊस पडून गेला आताच, एकदम तसं एकदम मस्त एकदम. वाव, क्या लग रहा है, सीन लग रहा है रे भाई. वन साइड एक्साइटमेंट आहे. बघूया आता. मी जरा आलो, बाहेरच होतो, सो लवकरच आलो ते लोकेशनवर. सो इथलं मी लोकेशन टाकलं होतं मामाच्या इकडे, इथेच. सो आता बघू किती वाजेपर्यंत येतो आहे Flipkart वाला. एक्साइटमेंटमध्ये आहे. ॲक्च्युली पाऊस पडला त्यामुळं ऑर्डर डिले म्हणून मॅसेज आला, सो कॅन्सल केलं. ऑर्डर डिले म्हटलं म्हणजे पाऊस गेल्यानंतर त्याने ऑर्डर टुडेज म्हणजे आजची आजच दिले. सो बघूया आता आपण किती वेळ लागतो. ते मॅसेज पण आला होता मला, हे बघा मॅसेज आला आहे. फायनली Flipkart वाला आला आहे, चेक करूया आपण आता आणलाय की नाही. तर फायनली unboxing,
ಹಲೋ madam, Flipkart ಇಂದ ಅದು OTP ಒಂದಿತ್ತು ಮೇಡಮ್.
इधर दो इधर unboxing. तर मंडळी फायनली मागवलेलं आहे आयफोन.
ಹಾಂ,
ये व्हिडिओ unboxing कर सकते हैं ना हम?
One second.
ऐसे पकड़ो ये वीडियो, ऐसे तो पकड़ो ना.
Flipkart.
ಹಾಂ ಮೇಡಮ್.
621486.
621.
486.
ಓಕೆ ಮೇಡಮ್, ಆಯ್ತು.
ಅಲ್ಲಿ ಕೆಳಗಡೆ.
ಹಾಂ, ಅವ್ರ ಹತ್ರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ.
फायनली मित्रांनो, येस.
मित्रांनो, फायनली unboxing केला.
OTP बोला.
तर मंडळी, फायनली iPhone15 आलेला आहे आपल्याकडे. आता आपण परत एकदा unboxing करूया. सो व्हिडिओ स्टोरेज फुल झाला, एक्साइटमेंटमध्ये खूप जास्त. यास कचकरा करतो. मंडळी, फायनली आपला आयफोन आलेला आहे. बघू शकता, ब्ल्यू कलरमध्ये मागवला होता. सो ऑर्डर डिले होता, म्हणजे आज पाऊस पडल्यामुळे ऑर्डरचं काही हे नव्हतं. बोलले की उद्या होणार आहे ऑर्डर डिलिव्हर. तर बोललो ठीक आहे, ओके. तरी पण आज त्याला कॉल आला Flipkart चा, Flipkart वरून डिलेवरी बॉयचा. सो आजच त्याने मला इथे कॉल केला आणि सांगितलं की तुमचं पार्सल डिलिव्हर होणार आहे, तर तुम्ही लोकेशनवर या. सो मी लोकेशनच्या बाहेर होतो. सो इथे मी आलो आणि आता डिलिव्हर केला आहे फायनली iPhone15 blue कलरमध्ये. आता बघूया, मामा आला <laughs> फायनली. आता आपण जरा सेटअप करूया वगैरे. फर्स्ट टाइम आयफोन यूज करतोय. सो चेकआउट, मामाला मामा. ओय, पीछे पीछे तो देखो, पीछे.
किती EMI पडला? त्याच्यावरून मागवला, पेवरूनच मागवला.
फायनली ये iPhone15. तासानंतर मोबाईल सेटअप झालेला आहे आपला. येस, वा भाई. गुंडाची तर आलो आहे, तर गुंडाचे रिएक्शन बघूया काय आहे ते. सो मला तो ओरडणारच आहे, तरी पण आता बघूया. ऑलरेडी तो स्ट्रीम करतोय, सो आपण पण जाऊया, बघूया काय बोलतोय तरी. चला, एक्साइट.
आई एवढं खुश आहे ना आज तर खूपच, असं कुठे कधी खुश नव्हतो. ही वस्तू घेतल्यापासून मला आजपासून आज दिवसभर ह्याचीच वाट बघत होतो. सो बघूया आता गुंडाची रिॲक्शन. परत कोण चोर आला तर चोरून वस्तू घेऊन जातील. बघा stream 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 this finally ए भाई
अनबॉक्स केलाच नाही मग सेटअप करायला आलायस
केला, सेटअप करायला आलोय. हां मंडळी, आता आई आपला मोबाईल सेटअप करणार आहे गुंडा भाई.
बाबा.
ए फायनली कॉंग्रॅच्युलेशन बोल ना भाई, कॉंग्रॅच्युलेशन बोल.
मोठे माणसं, मोठे माणसं. ह्याच्यात पैसा खर्च करण्यासाठी कोण कंग्रॅच्युलेशन बोलतो?
ए कॉंग्रॅच्युलेशन बोल, चल लवकर.
मी आलास, congratulation.
हां thank you thank you, हां thank you thank you.
थांब एक अजून दोन मॅच आहेत, दोन नाही तीन match आहेत.
Finally stream stream
खेळूया. तीन नाही करायचं.
finally setup झालेला आहे मोबाईलचा. सो गुंडावर आलो होतो इथे, गुंडाची इथे. सो फायनली मोबाईलचा सेटअप झालेला आहे. चला तर आपण आता जाऊया. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. ओके बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.